अभिवादन करतो. आज 133वी जयंती 2024 आणि एक आनंदाने उत्सव आपला साजरा झाला आणि त्या साजऱ्यामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य असलेले चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ साहेब तसेच उपनिरीक्षक चौधरी साहेब, अतिशय मोलाचं सहकार्य लाभलेले आहे आम्हाला शहरवासियांना. आणि या साहेबांचा सत्कार करण्यासाठी सिद्धार्थनगर आज जमा झालेले आहे. साहेब, सत्कार अधिकारी येतात पण सत्कार होत नाही, पण तुम्ही इथे अधिकारी, प्रामाणिक अधिकारी मिळाले आणि एक स्वच्छ प्रतिमेचे एक चांदवड शहराला एक अधिकारी मिळाले. सतत ह्या चांदवड शहरामध्ये एवढी लोकप्रियता मिळवली, एवढी कुठल्याच अधिकाऱ्यांनी मिळवली नाही. त्यामुळं तुमच्यासाठी सत्कार वेटिंगला आहे साहेब. नाही तर वर्षे 5 वर्ष जातं तरी लोकांना पुष्प गुच्छसुद्धा मिळत नाही. आणि हे तुमच्यासाठी लोक आज तुमची वाट बघत आहे आणि हे तुमचं काम बोलतंय. जिथे महापुरुषांची जयंती निघतील, तुम्ही सतत प्रामाणिकपणे, दोघं पण असेल, पूर्ण डिपार्टमेंट असेल, पण एकदम प्रामाणिकपणे आपण ड्युटी बजवतात. आणि अनेक गोरगरीब लोक असेल, कष्टकरी लोक असेल, त्यांना तुमच्या माध्यमातून न्याय मिळतो. एक तळागाळातला जरी कार्यकर्ता असेल तो तुमच्यापर्यंत पोचतोय, कारण एवढी लोकप्रियता ह्या चांदवड शहरामध्ये तुम्ही वाढवली साहेब. कुठलाही गरीब माणूस आला तुमच्याकडे, त्याचे प्रश्न असो, त्याला न्याय नक्की मिळतो. म्हणून साहेब हा सत्कार तुमच्यासाठी हा पंचशील नगरमध्ये झाला, सिद्धार्थ नगरमध्ये होतोय आणि डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये आताही सत्कार झाला आणि अजून तुमचा उद्या पण वेटिंगला आहे. म्हणजे बघा, एक चांगलं कामाची एक पावती मिळते साहेब आणि गोरगरिबांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. साहेबांची आता सकाळपासून ड्युटी केलेली, काल रात्रीपासून ते आज 2 दिवस झाले आपल्यासारखे जसे आपण रथासाठी कष्ट करत आहे, साहेब आपली त्यांची ड्युटी प्रामाणिकपणे बजवत आहे. आणि आता त्यांचा झाले होतं, पण आता त्यांना वाटलं होतं आता निघावं म्हणून, पण साहेब म्हटलं आता तुम्ही 2 मिनटं का असेना पण या, कारण की जे आमचे सिद्धार्थनगरचे जे रहिवासी असेल त्यांचा हिरमोड कार्यक्रम होईल, म्हणजे मन नाराज होतील. तर साहेबांनी माझ्या शब्दाला मान ठेवला आणि साहेब चौधरी साहेब असेल, आपले चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब माझ्या शब्दाला मान देऊन आले. साहेब तुम्हाला धन्यवाद देतो आणि भावी वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्या या चांदवड शहरावर प्रेम असू द्या, चांदवड तालुक्यावर प्रेम असू द्या, आणि जिथे जिथे जाणार तुम्ही आपल्या गोरगरिबांच्या चांदवड शहरवासियांच्या तुमच्या मागे अशा शुभेच्छा राहणार आहे साहेब, कारण आपलं काम स्वच्छ प्रतिमेचं आहे साहेब. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला, जरी आपल्या रथामध्ये काही कार्यकर्त्यांच्याकडून चुक्या झालेल्या आहे, ज्या मान्यच करावं लागेल, चुक्या झालेल्या आहे. का होतं, त्यांना काही गोष्टी कळत नाही, अनाधानाने त्यांच्याजवळ होऊन जाता, काही स्वतःहून करता. साहेबांनी एवढ्या चांगल्या सूचना दिल्या होत्या त्यांना, पण करता काहीतरी, पण साहेबांनी मोठं मन राखून आणि जरी झाले असेल मुलांजवळून, ह्या कार्यकर्त्यांजवळून चुकी झाली असेल साहेब, तर मी समाजाचा एक आंबेडकरी समाजाचा प्रतिनिधित्व करणारा एक कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर दिलगिरी व्यक्त करतो साहेब. समाजाच्या वतीने आपली माफी मागतो, क्षमा असावी. पण आपल्या असेच या समाजावर, या शहरवासियांना असंच तुम्ही न्याय देत राहा, एवढंच बोलून मी इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.